या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sky Suites and Banquet Hall. Birthday party, साखरपुडा, डोहाळे जेवण, कंपनीच्या मीटिंग, आयुष्यातील सुखाचे क्षण या सर्व शुभ कार्यासाठी भव्य एसी हॉल. तसेच मुक्कामासाठी लक्झरियस स्टे, फ्री वायफाय, भव्य कार पार्किंग, फिटनेस करता जिमची सुविधा उपलब्ध. ठिकाण Sky Suites and Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड महामार्ग, येवला. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा.
नमस्कार, आपण पाहत आहात S K nine Yeola news. सिन्नरच्या पूर्व भागात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून वावी, शहा आणि कारवाडी परिसरात चोरट्यांनी कारवाडी येथील श्री स्वामी समर्थ केंद्र आणि शेजारील म्हसोबा मंदिरात चोरी केली असून ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. या चोऱ्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सुरुवातीला स्वामी समर्थ केंद्राचे कुलूप तोडून आत प्रवेश करता केंद्रातील दानपेटी, चांदीची ताटे, पितळी समई आणि इतर मौल्यवान वस्तू लंपास केल्या. यानंतर शेजारीच असलेल्या म्हसोबा मंदिरातील घंटाही चोरून नेली. एकाच रात्री झालेल्या या धाडसी चोरीमुळे ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांनी या भागातील गस्त वाढवून चोरट्यांना तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, सिन्नर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचा रोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.